आपण सगळे सावधमध्ये उभे राहून प्रतिज्ञा घेणार आहोत <laughs> आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आपण इथे ध्वजारोहणाचा सन्मान सुद्धा देताना समाजात जे घटक चांगलं काम करतात किंवा सामान्य नागरिक येतात ज्याच्या मागे काहीतरी चांगलं काम आहे अशा व्यक्तीला आपण ध्वजारोहणाचा मान देत असतो आजचा ध्वजारोहणाचा मान आपण एका महिलेला देणार आहोत आणि त्यांचे जे पती आहेत त्यांनी भारतीय सैन्यामध्ये या देशाचं रक्षण करता करता त्यांना वीरपती वीर प्राप्त झाली आहे तर अशा वीरपत्नी सुनंदाई आपल्यालाही म्हणते की आपण ध्वजारोहणासाठी वर्षी वीरपत्नी सुनंददायी केले आपण एकदा काळ्या वाजवेत त्यांच्यासाठी कारण या अशा माता अशा भगिनी आपल्या समाजामध्ये आहेत की ज्या आपलं कुंकू जसं आपण आता सगळ्यांनी जाती फुगून सांगितलं की ऑपरेशन सिंधूर ऑपरेशन म्हणजे कुंकू या कुंकूच्या रक्षणासाठी ऑपरेशन सिंधूर केलं जे आपलं कुंकू कशाचीही परवा न करता सीमेवर पाठवतात एवढं मोठं काळीच या आमच्या माता भगिनीचा आहे म्हणून हा देश सुरक्षित आहे नाहीतर आमच्याकडे साडेसात वाजल्यानंतर नवऱ्याला उमर्याच्या बाहेर जायची परवानगी नाही कुठे चालला म्हणून लगेच अडवतो आपण रात्र झाली आता बाहेर नका हे धाडस असावं लागतं ते देशाचं रक्षण होतं तर त्यांच्या हस्ते आपण आजचा ध्वजारोहणाचा संपन्न करणार आहोत ध्वजारोहण झाल्यानंतर घोषणा द्यायच्या नाही ध्वजारोहण झाल्यानंतर लगेच राष्ट्रगीत सुरू होईल राष्ट्रगीत झाल्यानंतर आपण घोषणा देणार आहोत त्याच्यानंतर लगेच आपण प्रतिज्ञा घेणार आहोत आणि मग त्याच्यानंतर आपण पुढचा कार्यक्रम घेऊ शकतो तुम्हाला मी सगळे आपण उभे सावधांमध्ये आपले आय अंबादाजी घरकर साहेब या ठिकाणी आहेत तेही ध्वजारोहणासाठी उपस्थित राहतील कारण त्यांचा तो शासकीय सन्मान आहे त्यांनाही मी विनंती करणार आहे की आपण ध्वजारोहणासाठी आमच्या तारीख सोबत पुढे यायचं वाटेवर शक्यतो उभं राहू नका पुढे आणखी इकडे जागा जागाय भरपूर गर्दी वाढणार आहे काय आपल्या लोकांना बऱ्यापैकी माहीत झालंय दहा पाच ला वाड्यावर ध्वजारोहण असत त्यामुळे सगळे कार्यक्रम उतरून वेळेवर आपली मंडळी येतात तुम्हाला सगळ्यांचे आभार आहेत की तुम्ही स्मारक समितीत निघेजनाला आवाहनाला ध्वजारोहण झाल्यानंतर सगळेजण घोषणा कुणीही देणार नाही सगळेजण सामुदायिक राष्ट्रगीत सुरू करतील आणि त्यानंतर आपल्याला ज्या आहेत त्या घोषणा द्यायच्या त्यानंतर आपण प्रतिज्ञा देणार आहोत सावधान म्हणजे सावधान राष्ट्रीय झंडे को सामने सड़क मिले के सामने सलाम दीजिए जन मन अधिनायक जय है भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा जायर उत्तल बंग झिंग हिमाचल यमुना गंगा उज्जल जल भितरंग तव शुभ माने जागे तव शुभ आशिष मागे तव जय गाथा जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय जय जय, जय, जय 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 जय, जय हे सावधान प्रत्येकाने आपला हात आपल्या छातीवर आपल्या आपल्या मनाला हृदयाला साक्षी ठेवून ही प्रतिज्ञा आपण सगळे म्हणणार आहोत माझ्या पाठीमागे म्हणा पाठ माझी नाहीये तुमचीच नाही आहे माझ्याकडे मोबाईल मध्ये आहे मी वाचणार आहे हे तर आपलं दुर्दैव आहे की प्रतिज्ञा आपली पाठ नाहीये आणि त्याच्यासाठीचा हा प्रयत्न आहे ही जाणीव आपल्या सगळ्यांच्या जा मनामध्ये असली पाहिजे या प्रतिज्ञेच्या प्रत्येक वाक्याचा म्हणताना मनामध्ये विचार करा की ती प्रतिज्ञा आपल्याला काय सांगते सावधान भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहे माझ्या देशावर माझे प्रेम आहे माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे त्या परंपरांचा पायी होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन मी माझ्या पालकांचा गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान थे माझा देश आणि माझे देश बांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझ सौख्य सामावलं आहे भारत है। की माता की जय धन्यवाद आणि आजचा जो आपण महिलेला मान दिलाय त्याच कारणही तुम्हाला सांगतो त्या तर वीर माता आहेतच पण आठवड्यात आपल्याकडे दुर्घटना झाली शेड तालुक्यामध्ये पहिलीच अशी दुर्घटना असेल की काही आमच्या महिला भगिनी देवदर्शनाने निघाल्या होत्या कुंडेश्वर कुंडेश्वरचा विकास झालाय देवदर्शन चांगलंय तीर्थक्षेत्र झाले तर या महिला भगिनी ज्या देवदर्शनाला गेल्या त्याच्या गाडीला अपघात झाला मोठा आणि त्यामध्ये बरीच भूतहानी झाली